आपली मुले आपली मुले.
काय नाव आहे आणि काय होतं आज?
माझे नाव राठोड वैशाली रोहिदास. आज विठू माऊली होते, आ एकादशी होते. आज आम्ही रॅली रॅली काढलो.
कशासाठी काढले होते काय?
सगळ्यांना सांगण्यासाठी ती आषाढी किती महत्त्वाची असते, विठू माऊली ही जगासाठी किती महत्त्वपूर्ण आहे.
माझे नाव चव्हाण अंजली विकास. माझ्या शाळेचे नाव विद्यानिकेतन माध्यमिक आश्रमशाळा. आज आ- आज एक आ- आषाढी एकादशीची आम्ही दिंडी काढलो होतो. तंड्यामध्ये गेलो होतो. मुलांना शाळेत येण्यासाठी संदेश दिलो.
ओके. काय दिंडी काढली होती, काय उद्देश होता?
आषाढी एकादशीनिमित्त आमच्या शाळेमध्ये आम्ही सगळे विद्यार्थी वारकरी तयार करून अ, तांडा परिसरामध्ये, शाळेच्या अवतीभोवती गावामध्ये दिंडी काढून आम्ही शैक्षणिक जनजागृती केली आणि आमच्या शाळेमधले बरेचसे विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या गणवेशामध्ये आले होते. पंढरपूरमध्ये खरं पाहता चंद्रभागेमध्ये सगळ्या महाराष्ट्रामधून अनेक प्रकारच्या संतांच्या पालख्या येतात. आमच्याही मनामध्ये अशी इच्छा झाली की आपण आपल्या शाळेला एक पंढरपुराचं स्वरूप आणायचं आहे आणि एक प्रति पंढरपूर आमची शाळा कशी होईल यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करून अगदी आनंदाने ही वारी, ही दिंडी साजरी केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.